हो, ज्यानं बाप ज्यानं चार वर्ष माया बाप म्हणून ज्याला सांगितलं तो बापाचा नाही झाला, तुमचा होईल का?
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. नुकताच वरुड शहरात काँग्रेसचा भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. वरुड शहरात काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्यात काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या कार्यकर्ता मेळाव्यातून गिरीश कराळे यांनी वरुड मोर्शी मतदारसंघात चांगले शक्ती प्रदर्शन केले आहे. संपूर्ण हॉल कार्यकर्त्यांनी यावेळी भरलेला होता. या कार्यकर्ता मेळाव्यात खासदार बळवंत भाऊ वानखडे, खासदार श्यामकुमार बर्वे, खासदार अमरभाऊ काळे यांचा संयुक्त भव्य सत्कार काँग्रेसतर्फे करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने माजी मंत्री सुनील भाऊ केदार, जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप उपस्थित होते. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
वास्तविक हा कार्यक्रम इतका लेट झाला, उशीर झाला, अनेक गोष्टीच्या अनेक काही गोष्टी आपल्याला आडवाल्या. आज सुद्धा तशीच एक गोष्ट आडवी आली होती. कार्यक्रम ठरला, जसा कार्यक्रम माहीत झाला तसाच आजच्या तारखेला जिल्हा बँकेची आमसभा तिथं आडवी आली. भाऊ वीरेंद्र भाऊ आमदार खासदार बळवंत भाऊ वानखडे जिल्हा बँकेचे आपले संचालक आहे, त्यांना त्या ठिकाणी हजर राहावं लागलं आणि अशा परिस्थितीत त्यांनी थोडा वेळ त्या ठिकाणी आपला देऊन या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्यासाठी आमसभा सोडून ते या ठिकाणी आले आणि आपल्यासमोर हजर राहिले. मी त्यांचे भाऊ शतशः आभार मानतो, कारण तुम्ही तयार केलेला गिरीश कराळे, तुम्ही उभा केलेला गिरीश कराळे या ठिकाणी जेव्हा या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभा आहे, भाऊ असंख्य अडचणीला तोंड देत आम्ही काय करत आहोत हे तुम्हाला सुद्धा माहित आहे आणि त्यामुळे तुम्ही पाठीशी राहत असल्यामुळं हा कार्यक्रम भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी मी आयोजित करून आलो. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, हे माझ्या प्रामाणिकपणाची देण आहे आणि या देणातून या सगळ्यांच्या विश्वासातून मी या ठिकाणी उभा. हो, आमच्या सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा आहे हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा. आम्ही समजू शकतो तुमच्या अडचणी आहे, आम्ही समजू शकतो तुम्हाला या सगळ्या गोष्टीला, पण तुम्ही आम्हाला केव्हा समजाल, महाराष्ट्र आम्हाला केव्हा समजाल, एवढं आपल्याला सांगतो. आणि पुन्हा आपल्याला सांगतो, आमचं काही म्हणणं नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की गेल्या वेळेस आम्ही या ठिकाणी उमेदवारी भरली, आपल्या आशीर्वादाने जेव्हा सभापती झालो पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. ही सगळी मंडळी जेव्हा जेव्हा ठिकाणी मला बोलावलं, ज्या ज्या ठिकाणी काम पडलं, आपण माझ्या पाठीशी उभं राहिला, त्यांची कामं केले, त्याची ही देण आहे भाऊ. आज एवढ्या या सगळ्या अशा परिस्थितीत सुद्धा हे मान्य आहे की या मतदारसंघाची काय महाराष्ट्राला पाहिजे, महाविकास आघाडीचा उमेदवार पाहिजे, हे मान्य आहे. पण मागच्या वेळेस उमेदवार महाविकास आघाडीचा होता, मी फॉर्म भरला होता भाऊ, मला त्यावेळेसचे भाजपचे मंत्री बारगाव या ठिकाणी गाडी घेऊन आडवे झाले, मला फॉर्म वापस घेऊ नका म्हणून आग्रह केला आणि भाऊ पूर्ण इलेक्शनच्या खर्चाची सुद्धा त्यांनी मला त्यावेळेस गॅरंटी दिली, फक्त पैसे सांग, फॉर्म मागं घेऊ नको, तू पडशील पण तुझा खर्च होणार नाही, पैसे पूर्ण मी देतो, परंतु याचा फायदा तुला पुढच्या इलेक्शन मध्ये भेटेल. भाऊ त्यांना उमेदवारी दिली होती, आपल्या पक्षाचा पाठिंबा होता, मी तिथं पैसा पाहिला नाही, मी प्रामाणिकपणे गेलो, फॉर्म विड्रॉल केला आणि त्यांच्या पाठीमागं प्रामाणिकपणे आलो. आम्हाला काय भेटलं? काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना काय भेटलं? काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना त्यांची वागणूक अशी होती जसे हे आपले विरोधक आहे, मला सोडा, पण हे ही वागणूक ह्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यासोबत झाली. आपण आपल्याला ह्या गोष्टीची जाणीव आहे. आणि आता पुन्हा तीच वेळ आलेली आहे. आपल्याला सांगतो, यावेळेस जर महाविकास आघाडीनं काहीतरी चुकीचा निर्णय जर घेतला तर भाऊ काय होईल? आप भाऊ काय होईल? अरे तुम्ही साथ आहे म्हणून तुम्ही उभा हो, तुम्ही साथ नसते मी उभं राहिलो होतो भाऊ. या अशा अशा परिस्थिती, या वाईट परिस्थितीला कुठंतरी पाय घालून वेगळं काढून भाऊ या जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी काँग्रेसचं कार्यालय त्या ठिकाणी उघडलं. आपण स्वतः त्या ठिकाणी आल्या, काँग्रेस काँग्रेसचं कार्यालय लोकांसाठी उघडं केलं. भाऊ ह्याच लोकांनी कॉमेंट करा, ह्याच लोकांनी त्याच्यावर लिहावं. एवढं दुर्दैव आहे आपलं या मतदारसंघात चालू आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हे फक्त सगळं आपलं वजन यांच्यावर न ठेवता आपल्याला सुद्धा कुठला तरी निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. आणि त्यासाठी मी सांगतो या ठिकाणी आपल्या माता भगिनी आहे, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, जेव्हा दहा वर्षापूर्वी मोदी सरचं सरकार या ठिकाणी सत्तेत यायचं होतं, ते बहीण आहे काय आपली केंद्रातली, काय स्मृती काय म्हणते ते बाई, सिलेंडर घेऊन रस्त्यावर स्वयंपाक करायला लागली होती. म्हणजे सांगे काँग्रेसने सिलेंडर महाग केलं. दहा वर्षात साडेचारशे रुपयाचं सिलेंडर अकराशेवर गेलं. तुम्ही विसरले काय? विसरल्या नाही ना? आता तुमच्याकडे हे लाडकी बहीण आली, लाडकी बहीणच्या माध्यमातून सरकारचे पैसे म्हणजे तुमचे आमचे पैसे तुम्हाला द्यायचं काम या सरकारने चालू केलं. हे पैसे आपले आहे, पण हे पैसे आपले आहेत हे असं दाखवते. ते पाहिलं आपण कार्यक्रम पाहिला मुख्यमंत्र्याचा, तो तुम्हाला विचारते पैसे आले का नाही, त्याच्या बापाचे पैसे आहे काय? तो तुम्हाला विचारते पैसे जमा झाले का नाही. अरे पैसे जमा झाले असं तर सरकारचे पैसे झाले, आणि सरकारचे पैसे कोणाचे असते? जो आपला वर्ग सरगा इन्कम टॅक्स त्या ठिकाणी देतो आणि टॅक्स मधून जमा झालेली जी रक्कम आहे ती रक्कमाचं नियोजन सरकार करते आणि ती पैसे पुन्हा आपल्या या तुमच्या आमच्यासाठी खर्च करते. त्यातून आलेली ही योजना आहे. आणि तुम्हाला आता माहित आहे, तुमच्या खात्यात तर पैसे टाकले, काढायचंही काम सुरू झालं, तेल किती रुपयांनी महाग झालं, सिलेंडर किती रुपयांनी महाग झालं, घरचं इलेक्ट्रिक बिल किती रुपयांनी महाग झालं हे माहित आहे काय? म्हणजे एका हातानं काढणं आणि दुसऱ्या हातानं काढायचं काम हे करते, आणि सोबतच हे लोक झगडे लावायचं काम करते. नवरा बायको झगडे लावायचं काम केलं. यानं काय केलं, पहिले राष्ट्र शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली, आणि आता तुमचं ना माया घर फोडायचं काम हे सरकार करते. हे काय म्हणते, बाईच्या खात्यात पैसे टाकले माणूस आमच्या संघ नाही, मग बाया तरी आमच्या सोबत राहील, म्हणजे मान घरातच भांडण लावायचे काम हे सरकार करते. कृपया असं काम होऊ देऊ नका. आणि हे सरकार जा यांना जर तुम्हाला पैसे द्यायचे असते तर अडीच वर्षापासून या या राज्यात सरकारवर सत्तेवर आहे, मग इतके वर्ष झोपलं होतं काय? आता दोन महिन्यावर इलेक्शन आले, आताच का टाकले? म्हणून ह्या भानगडीत आपण सगळ्या महिला भगिनी आपण कृपया त्याच्यात लक्ष हे घेऊ नका. आले पैसे ते आपलेच आहे. मोर्शी वरुड विधानसभेच्या बाबतीत महाविकास आघाडीसोबत जो माणूस प्रामाणिकपणे आहे, नाही तर तीन वर्ष भाजपसोबत बसायचं, भाजपसोबत निवडणुका लढायच्या आणि मग मनाचा आता आम्हाला महाविकास आघाडीचे तिकीट पाहिजे. हे सुद्धा तुम्ही लोकांना लक्षात ठेवा की निवडणुकीनंतर पुन्हा पक्ष फोडणाऱ्या लोकांना तुम्ही समोर जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यानं बाप ज्यानं चार वर्ष माया बाप म्हणून ज्याला सांगितलं तो बापाचा नाही झाला, तुमचा होईल काय?
भाऊ, इतकी वाईट परिस्थिती आहे. बळवंत भाऊ तुम्ही आमदार होते, भाऊ तुम्ही आमदार होते, अमर भाऊ आमदार होते. भाऊ आमच्या इथं रेट आहे, पांधांचं काम पाहिजे असेल तर अडीच लाख, नाल्या आल्या पुनर्वसन मधल्या त्या पाहिजे असेल तर अकरा पर्सेंट, बरोबर आहे का नाही आहे? आणि नगर परिषदचे जे काम आहे त्याचा रेट आहे पंधरा पर्सेंट. एवढी हिंमत आमदाराची, एवढी हिंमत काय करता तुम्ही? एवढ्या उघडपणे जर आमदार म्हणत असाल का एवढे पैसे द्या आणि लोकांना सांगते गिरीश करा ठेका दिलं. अरे तुया का ठेकेच्या भरोश्यावर आहे? तू एक ठेकेदार मला फोन करते का भाऊ तक्रार करू नका म्हणून, आमचं काम होऊ द्या. तू काय सांगतो? अजून तर मला पाहिलंच नाही. मी जर त्याच्यात उतरलो ना तर तुम्हाला काय सांगू, बबलू भाऊ, वीरेंद्र भाऊ या सगळ्या लोकांना माहित आहे आमची काम करण्याची पद्धत, तुम्हालाही माहित आहे आमची काम करण्याची पद्धत.
भाऊ राज्याचे उपमुख्यमंत्री येऊन गेले, उपमुख्यमंत्र्यांना सत्कार केला, अमुक अमुकानं पीएससी साठी पाच एकर जागा दिली मग सत्कार केला. भाऊ उपमुख्यमंत्र्यांना कार्यक्रमात ती जागा शासनाची आहे, शासनाची जागा एका व्यक्तीने दिली म्हणून त्याचा उपमुख्यमंत्र्यांना सत्कार करा. एवढं तुम्ही अंधे नका हो, काही गोष्टी जाणी करा आणि येणारी जी विधानसभा याच्यात कुठला निर्णय झाला पाहिजे हे व्यासपीठ ठरवतील आणि तुम्ही ठरवतील, मधात मी उभा आहे एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एवढी आमसभा असून अमर भाऊ ही सगळी मंडळी पुन्हा आपल्या पाठीमागे ताकदीत उभं राहू. कारण लोक जशी पत्रिका वाचायला लागली तसाच खाली मेसेज आला, नेते सभेला येणार आहे काय, म्हणजे कार्यक्रमांचा फिकीर केली. म्हणजे एवढ्या सगळ्या परिस्थितीतून आम्ही हे सगळे कार्यक्रम करतो आणि तुम्ही पाठीशी असल्यामुळे हे सगळे कार्यक्रम आमचे वेळोवेळी सक्सेस झालेले आहेत. आणि हे मंडळींचा विश्वास आहे आणि तुमचा माझा प्राथमिक प्रेम विश्वास आहे. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन काँग्रेस पक्षाच्या सगळे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं. आपण आला, आपण सगळीकडे या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि प्रेम असं राहू द्या अशी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.